ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908.
देवगड तालुका पत्रकार समितीच्या पुढील 2 वर्षांसाठीच्या कार्यकारिणीची निवड करण्यात आली असून ही निवड बिनविरोध झाली आहे. या निवडीत अध्यक्षपदी हेमंतकुमार कुलकर्णी, उपाध्यक्षपदी दयानंद मांगले, सुनील राणे, सचिव दिनेश साटम, सहसचिव सचिन लळित आणि खजिनदार महेश तेली यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे.
पत्रकार समितीची अध्यक्ष आणि कार्यकारिणी पदाधिकारी आणि सदस्यांची निवड आज या देवगड या ठिकाणी आज मी संतोष राऊळ माझ्या निरीक्षणाखाली, त्याचप्रमाणे माझे दुसरे सहकारी किशोर जैतापकर यांच्या आणि तिसरे सहकारी लक्ष्मीकांत भावे यांच्या निरीक्षणाखाली झाली आणि बिनविरोध निवड या ठिकाणी हेमंत कुलकर्णी यांची झालेली आहे. या सभागृहात देवगड समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते आणि या सदस्यांनी ही सर्वानुमते निवड हेमंत कुलकर्णी यांचे अध्यक्ष म्हणून, देवगड समितीचे अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड केलेली आहे. देवगड पत्रकार समितीच्या अध्यक्षपदी हेमंत कुलकर्णी यांची बिनविरोध निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे उपाध्यक्षपदी दयानंद मांगले, अनिल राणे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. सरचिटणीसपदी दिनेश साटम, सहसरचिटणीसपदी सचिन लळित यांची बिनविरोध निवड झालेली आहे. कोषाध्यक्ष म्हणून महेश तेली यांची बिनविरोध निवड झालेली आहे. सदस्य म्हणून अयोध्याप्रसाद गावकर, सूरज कोयंडे, राजीव पडवळ, विश्वास मुंगेकर, संतोष साळसकर, नागेश दुकंडे, स्वप्नील लोके या सदस्यांची बिनविरोध निवड झालेली आहे. पदसिद्ध सदस्य म्हणून जिल्हा पत्रकार संघाचे पदाधिकारी असलेले, सदस्य असलेले प्रशांत वाडेकर आणि आनंद लोके यांची पदसिद्ध, हे या समितीचे पदसिद्ध सदस्य आहेतच. अशा पद्धतीने देवगड येथे ही बिनविरोध निवड झालेली आहे. मी निवड झालेल्या सर्व सदस्य पदाधिकारी यांचे सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने अभिनंदन करतो.
देवगड तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी माझी आज निवड झाली, त्याबद्दल मी सर्व माझे सदस्य आहेत त्यांचे मी आभार मानतो. पहिल्यांदा देवगड तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून देवगडमधील जे पत्रकार आहेत त्यांना विविध सुविधा देणे आणि त्यांचा व्यवसाय करताना तो सोपा होईल अशा सिस्टीम उभा करणे यासाठी मी जरूर प्रयत्न करणार आहे. पोंभुर्ले येथील बाळशास्त्री जांभेकरांचा स्मारकाचा विषय जोरदार चालू आहे. माननीय पालकमंत्री नितेश राणे यांनी त्यात लक्ष घातलेले आहे. आमचे सहकारी आमच्या बाजूने आहेत. यावर कोणता उपाय काढता येतो का आणि तिथे भव्य स्मारक उभं करता येतं का, याच्यासाठी मला खारीचा वाटा जर देता आला तर मी तो नक्कीच देईन. एवढंच मी आज सांगतो आणि सर्वांचे आभार मानतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.